गिऱ्हाईक नाही, काहीच नाही. भाजी बी नाही कोणी घेतली आज. लोकांच्या स्वयंपाक बंद केले, काय करते?
काय आज कोणी इकडं?
हे काही भाजी घेऊन आले ना.
काय काय आज तो?
मुळे, मिरच्या, टमाटे, फ्लावर.
ताजे आहे आज भाजीपाला?
हा.
टमाटे पण मस्त आहे, पण मी आणले हो सकाळीच.
घ्या ना मग लागत असते.
सकाळीच मंडीमध्ये गेले.
हो, आज कोणीच भाजीपाला घेतला नाही, आज नुसती हिंडायला मी.
अहो लय स्वस्त झाला आता भाजीपाला. मी सकाळी 1 किलो मिरची आणल्या, टमाटे आणले 1 किलो, सगळं किलो किलो आणलं.
तर काय धंदा करा काय नाही, भाजीपाला सोडून द्या काय?
अहो, चांगलं आहे, त्याच्यात परवडत पण थोडंफार होतं मागं पुढं.
अहो पण आज सकाळचं कोणीच घेतलं नाही, लोकांनी उपास धरले काय मग?
या मागच्या गल्लीत जायचं होतं, तुम्ही कधी पाहिलं का आमच्याच गल्लीत जाता, इकडंच भाजीपाला कोण नाही घेत?
हा मग इकडचे घेतात ना बाय, म्हणून इकडे येते मी. आज ते बी नाही घेतले.
नाही ना, आज बाजार आहे ना, आज कोण घेणार आहे भाजीपाला?
हा ना, बाजारात बसा काय जाऊन मग.
चालेल येऊ का मग? एवढं एवढं कुठे घेणार आहे तुम्ही?
नाही, घरी आहे ना.
अजून आहे का? मग हे फक्त सॅम्पल लोकांना दाखल, माझ्याकडे एवढे आयटम आहे.
हा हा हा.
टमाटे, कोबी, फुलवर, मिरच्या.
पानच आता ताजं ताजं आहे. मिरच्या तर लोंगी मिरची आहेत.
फुलवर बी चांगली हो.
हम्म.
काय भाव दिली?
20 रुपये पावशेर.
पावशेर? अहो 40 रुपयाला एवढा गट्टा आहे नी पावशेर.
20 रुपये पावशेर आहे कुठे बी बाजारात बी.
अहो बाजारात जा, 40 रुपयाला एवढे गट्टे मी दोन आणले.
नाही हो ताई.
खरंच ना, मी का खोटं बोला? मला घ्यायचं तर नाही, मी कशाला खोटं बोलू?
तुम्ही कुठे चालले बरं?
मी चालले टेलर इकडे, तिकडे ब्लाऊज टाकेल ना, मी चालले.
गावाला जायचं काय?
हा उद्या जायचंय गावाला का?
बाई तुमचं सारखे सारखे गावाला जाता बाई, तुमची मज्जा आहे.
मग आता फिरायचे दिवस आहे, घ्यायचं फिरून काम नाही होईल ना मग आता तुमचा नवरा बाहेर राहतो म्हणून.
हे काय आमचं चाललं याच्यातच. हा ना.
तुम्ही नाही जात का मग कधी कुठं?
नाही, माझ्या मागेच लेकरं घरातलं हेच चालू आहे.
एवढं करून भाजीपाला करता बाई?
हा, आता ते बाहेर राहतात मग आपल्याला पाहावं लागेल.
मग त्याच्यापेक्षा काय करायचं, एखादी शिवण मशीन घ्यायची, टेलरिंग काम करायचं.
मला येत नाही तर ते केलं असतं मी.
मग कंपनीत जाणार तर मग या याच्यात काय पुरतं?
पण लेकरं लहान लहान आहेत ना हो. हे कसं एक फेरी मारली की आपल्या आपल्या घरी जातो लेकरांजवळ.
आणि हा म्हणजे पोरं सांभाळायला कोण नाही असं.
हा, तुम्हाला तर माहिती सासरी नाही तर माझी सांभाळायला असेल का मग घरी असल्यावर?
बरं आहे बाई. हा ते नाही का. तुमची पोरं किती पोरं आहे बाई?
हा, पोरगी पोरग आहे.
लय बेजार करते बाई ती, मी सांभाळे असते मग.
नाही, मी त्यांना खायला टाकून जाते.
म्हणजे मी सल्ला दिला कामाला जात पोर माझ्याकडे जाणं थोडं.
अहो म्हणजे तुम्हाला काही काम नाही नव्हतं.
अहो काम नाही कसं आता मला गावाला जायचं 2-4 दिवस.
गावात आल्यावर
माझी पोर झाली बाई मोठाली, मला काही सवय नाही राहिली आता लहान लहान पोर सांभाळायची.
जाऊन दे, मला माझं बघावं लागलं आता.
हा म्हणजे त्यालाच करायला आता दोन पोरं म्हणलं कोण रिकाम आहे बाई सांभाळायला?
हा ना, आई बाबा इकडे सोडायला ते लहान लहान आहेत, तिकडे सोडलं असतं मी नेऊन.
मग चल जाऊ का? आता लहान पोर कसे आई बापाचीच राहील, खाते पिते झालं काय नाही वाटत.
हा ना. हा हो, मारते चक्कर कोण घेतात घेतलं.
चल जाऊ का मग मी? हा हा जा जा.
भाजी घ्या, घ्या भाजी, मिरची घ्या, टमाटे. असं बाजारात जाऊन बसते मी. आज कोणीच भाजी घेतली, कटाळी मी चक्कर मारून मारून.
का?
आ का भाऊ?
काय काय भानगड आहे? लयच गपचूप चाललंय.
हा हे काही भाजी बसू का मी? मी लई थकले हो.
बसा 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 बसा. बापरे, आज तुम्हीच भाजीपाला भरला तुम्ही.
पाणी किती मस्त आहे, है ना? मुळे हे तर हे बघ, मुळे खातो थंडीचे.
लयच बारीक बारीक आणले बघ.
आणि ते मोठाले आता विकले गेले, आता हे बारकालेच राहिले.
एवढं बारीक?
त्याला पाणी कमी पडलं असं, ते शेतकऱ्यांनी दिलं नसेल.
पाणी काय पडलं? मला सांगायचं माझ्याकडे किती का पाणी?
तुमचं पाणी घेऊन काय करू?
काय म्हणजे आता याला काय केलं मी?
हे मुळे त्या वावरावाल्याची, मी काय करणार?
अहो मी थोडी तुम्हाला पैसे मागणार आहे.
कशी पाण्याची मी गेले बी नसते.
मग असं तरी पडलं ते. बाबा बाबा, टमाटे आहे भाऊ मोठा लय तो.
टमाटे बघ किती मस्त येत, लाल लाल येतं ना.
लय भारी हो टमाटे.
मिरच्या तर लयच भारी येतात, त्याचा ठेचा केला ना कोणता असं माझा की
तुम्ही टमाटे खरंच मोठा लय पण हं?
म्हणजे माझे नाही हे टमाटे.
टमाटे मग मग कोण माझे आहे का?
टमाटे हो, तुम्हाला तुमचे टमाटे लयच मोठे येतात
अरे मग तुम्ही विकत म्हणा, तुमचे झेंडे
असं म्हणा. बाई भाजीपाला मस्त आहे, टमाटे मस्त आहेत असं म्हणा.
कोणी म्हणा तुमचे जे ना आता आता माझे म्हणा का टोपलं तुमचं आहे, भाजीपाला तुमचा आहे.
फ्लावर बी किती मस्त आहे. तुमची बायको कुठे?
मग आता बाहेर जाईल.
मग घ्या ना तुम्ही तरी एक एक भाजी घ्या कोणती,
पण ते ना ऐका ना, मला मुळे लय आवडते हो, पण हे बघ हे बघ काय आहे?
मग घ्या ना चटणी बिटणी करून खाऊ.
ते असे काय हे बघ, मला आहे ना मुळे लय आवडते, पण या बाई हे कसे झाले फार बारीक पडले.
काय म्हणले? हा अहो, लय मस्त आहे ते, ते हाय ते तुम्हाला सांगितलं ना, ते पाणी कमी पडलं त्याला.
काय करता याला आहे का काही जीव त्याच्या?
अहो
तुम्हाला सांगितलं ना, एक रात दोन रात चार रात काय नाही तर माझ्याकडे भरपूर पाणी आहे ना.
तुमचं पाणी नेऊन करू काय मी सांगा? तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नका राहू द्या. ते मुलं पाहा लागले.
वा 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 वा. गाठ्ठा तर लयच भारी आहे.
पहा गट्टे किती मस्त आहे, पांढरा शुभ्र.
सारं आहे तुमच्या बा. टमाटे मोठाले चांगले भारी आहे. गाठ्ठा पण तुम्ही मुळ्या मुळे जरा बारीक आहे तुमची.
इतकं बारी घ्या बाबा, तर नंतर तुम्हाला फ्रेश आणून देते मी.
बाबा फुलावर बी नाही बाबा.
हो मग बर्फीच आहे,
हे काय नाही जर बरी आहे पण माध्यम आहे.
मध्यम नाही बर्फीच आहे, सांगितलं ना तुम्हाला.
बरोबर मिरच्या.
घरी भोपळे बिपळे लय येतं बरं का, लागत असेल.
बरं जाऊ दे, काय चाललं बहिणी माझं? काय नाही, याचे भाजीपाला रोजचाच धंदा आहे ना.
काय हे चालू आहे भाजीपाला. मग तुम्हाला काय विचारायचं नेमकं आता?
तुम्ही नवरा आला का नाही मग?
नाही ना, आलेच नाही तर सुट्टीच नाही आता, ते दिवाळीत आले नाही.
मग तुम्ही मग तुम्ही हे धंदा करताय
हो मग आता लेकरं बाळासाठी करावं लागते.
काय? बस आता हे धंदे करीत काही नाही.
मग काय करू?
माझ्याकडे आता काम काय काही नाही ऑफिसमध्ये.
तुमच्याकडे कामाला काय काम आहे तुमच्या रानात आहे का? आले असते बरं का, पण मग नाही जमायचं मला.
अहो ऐका, तुम्ही जर आले ना तुम्हाला 15,000 रुपये पेमेंट देईन.
मग पोरांनी घेऊन येत जाऊ का
ऐका ना, पोराला कशाला ऑफिसमध्ये आपलं दोघांचंच काम आहे.
दोघात काम?
मग तुम्हाला काय बसलं बसलं कराच फक्त.
नाही बाबा, मी नाही येत. मानावर सगळं मग भरोसा सोडून गेला का मी आपल्या तुमच्या सोबत काय करू?
ऐका, हे अशी भाजीपाल्यापेक्षा तुम्हाला हे काय आता हे बघ विकत नाही विकत, पण तुम्हाला 15,000 डायरेक्ट महिना.
हे बरं आहे माझं इज्जतीचं काम. नका नका, हे बरं आहे माझं रोजी रोटी.
आणि ऐका, ऐकून घ्या ना तुम्ही, नाईट जर मारली तुम्ही समजा ओव्हर टाईम केला त्याचे एक्स्ट्रा पैसे देत नाही.
हा आणि त्यासाठी काय मी लेकर सोडून देऊ का नाही मारून?
आता मग पैसे लागते लेकरं मग कोणाला ऐका 15 ना 5,000 रुपये महिन्यानं बाहेर लावून द्यायचे पोरं बाहेर.
आपण रात्रीचं नाईट आता काय म्हणतील?
ये रे नवरा तुमचा इथं नाही तुमच्याजवळ.
मग काय तुम्ही नाईट करू काय मी?
आणि मग काय अडचण नाही.
नाही बाई, मी नाही करत.
अहो पैसे देवरा ना नाईटचे तुम्हाला एक्स्ट्रा.
नाही नाही, मी अशी कामं नाही करत.
ऐका तुमची लाईफ बनून जाईल.
पण मी असं का केलं नाही हो.
खुर्चीवर बसून करायला लागलं.
खुर्चीत बसून?
हा, खुर्चीवर बसून करू आपण. आणि मी कशाला सांगा, तुम्ही सांगायचं नाही तुम्ही काय करता कुठं जाता, आपलं आपलं गपचीत माझं हा बा, माझं काम झालं बस झालं, तुमचं पैसेच काम झालं बस झालं.
दुसरी पाणी का तुमचं काय काम राहायचं पण खुर्ची बसून?
अहो ऑफिसमध्ये आपण दोघं राहा, तुम्ही या तर घरी, तुम्हाला सारं समजून सांग. ऐका ना वहिनी, तुम्हाला माझं ऐका, तुम्हाला नवीन नवीन नाही जमणार, थोडं अवघड वाटत आणि थोडी तकलीफ बी नाही, कारण सवय नाही तुम्हाला घर सोडून तुम्हाला बाहेर करायला सवय नाही.
हात नको लावू ते, लांबून बोला जा. हम्म. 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 हा.
मी बरोबर हळूहळू शिकेन तुम्हाला, पण एकदा शिकला ना तुम्ही लय सर्व्हिस बाहेर भारी असणार.
पण असं मग माहीत बीत झालं, माहीत बीत झालं तर कसं व्हायचं बरं?
रात्री कोण पाहतं, तुम्ही एक बाई लावून दिले का तिला म्हणा पोरं जेवण जेवण करायचं लागलं तर आपण 15,000.
आणि काय पेमेंट देसाल तुम्ही मला? रात्रीचं नाईटचे 15,000 कोण घ्यायला बसलं?
आणि मग मग किती लागलं?
तर काम करायला नाईटचं.
वर टाइम वर टाइम.
हा, त्याचं 5,000 रुपये द्या.
बरं ठीक आहे चालेल, 20,000 रुपये चालेल.
देसाल ना? हम्म.
पण ओव्हर टाइम काय आहे, रोज रोज नाही बरं का, मला बिन घरी बायको आहे पोर आहे, मला जावं लागत
पण मग हा, मग रोज रोज नाही, मग काम आहे काय मग रोज रोज नाही तर?
नाही. रोज दिवसाला येईन पण नाईटला 1-2 दिवस द्यायचे फक्त महिन्यात.
नाही, तुम्ही मला सांगत नाही तर मी येत, मी होच म्हणत नाही.
नाही मग तुम्ही जर मा भाजीपाला.
मला माझं भाजीपाला बरं आहे.
अहो ऐका तुम्ही, ऐका ना वहिनी माझं ऐका तुम्ही.
तुमचं नाईटचं काम एक दोन दिवसाचं बाई, तुम्ही काही हात नका धरू तुम्ही, लांबच बाबा.
अरे
भाजीपाला घ्यायचा का जाऊ?
15,000 नाही लागत का?
गाडी चुलीत मला नाही लागत.
शिकू तुम्हाला, शिकू चालतं मध्ये
हं?
कोण नाही मध्ये शिकवतो.
नाही, मला नाही येत.
लागलं तर आता तुम्हाला अर्धा एक तास शिकवतो, मग मला पाहू द्या ना तुम्हाला सर्विस येते की नाही येते, काम जमत नाही.
मला सर्विस तरी चांगली का? मी काही अडण दिसली काय? उगा माझ्या लेकरासाठी मी हे काम करतो, नाहीतर मी लय शिकेला.
मग त्याला शिकायला नसलं तरी चालतं, मी शिकवतो ना तुम्हाला.
शिकेन अशी कोणी जॉब आहे शिकेनच चालते.
लय भारी काम आहे अहो, सावलीत आहे, एसी मध्ये आहे. पण तुम्हाला बोर होत असलं तर तुम्हाला टाइमपासला टीव्ही घेऊ लावून दे.
एक काम करा ना, मग घरीच बसवा मला तुमच्या, मी लेकर घेऊन बसेल माझ्या
तुम्हाला वाटलंच बोर झालं घंटाभर 2 घंटे तुम्ही बेड पण आहे आपलं, तुम्ही आराम करू शकता.
बेड ऑफिसमध्ये बेड बी आहे का?
मग सारी सोय आपल्याकडे.
याच्या आधी किती बाया होत्या?
अहो 4-5 लेडीज आहे, पण ते आता आहे ना डिलिव्हरी जायले, म्हणून तर बायाची गरज आहे मला आता सध्या.
मग बरं, तर बेडवर नेऊन डिलिव्हरी पाठवल्या बाया.
नाही हो
मग मग बाया त्या पाची संगच कसं काय गेला डिलिव्हरीला?
मी काय पाठवून दिले. काय बोला तो वहिनी तुम्ही चालून तर पहा.
हा नाही नाही, ते
चाल तुम्ही एक काम करा ना वहिनी, ऐका ना.
मग मला एक काम एक सांगा मला, पाची बाई संगच कसं गेला डिलिव्हरीला?
त्यांचं ना आमच्या ऑफिसमध्ये लफडे. मला काय करते ना, मला कामाशी मतलब आहे.
एखादी पण एखादी तुमची बी असेल त्यामध्ये.
मला तुम्ही ना माझ्या लेवलला वाटतं समजा काम करू शकता माझ्या बरोबर.
पण मी असं म्हणजे डिलिव्हरीला नाही जाऊ शकत, माझं ऑपरेशन होईल.
ये घ्या तुम्ही ऐका.
माझं ऑपरेशन होईल.
ऑपरेशन तुम्हाला कोण म्हणलं डिलिव्हरीला?
ऑपरेशन होईल माझं. तुम्ही बेडवर नाही सर मग जाई डिलिव्हरी बाई आता.
एवढा अर्जंट?
मी कापून कुपून मोकळी आहे.
अहो वहिनी, तुम्ही काय बोलू राहिले, मी काय बोलतो.
मी नाही येत, मला नाही जायचं डिलिव्हरीला. मग आलं नाही तर पहिलेच कुठे जाऊ डिलिव्हरीला? आता हेच झाले दोन, काय करू?
अहो तुमच्यासारखी बाय भेटणार नाही मला, ऐका मी मग ज्या वाढवून देतो ना तुम्हाला, वाढवून देतो.
हा हा किती?
25 घ्या ना.
50.
मग तुम्ही मला अडवून पाहू राहिले.
माझं काम तुमचं आहे, माझं थोडी, माझं ते चांगलं काम आहे.
अहो याच्यात किती कमी होतं तुम्ही याच्यात हे काय कमी की तुम्ही मला सांगा.
हा?
हे टमाटे एवढे हा
बरं, रोजचे 500 तरी आलं तर झाले. रोजचे 500 बी आलं तर झाले मला.
म्हणजे इथं 500 आले तर बस झाले. आणि मी तुम्हाला 20,000 20,000
मग ते हे काय नाईटचं काम आहे, हे मामा नावचं काम आहे. मी जायला तर घरी जाऊ का घरी? इथं खायला बी भेटत आहे भाजीपाला.
ते आरामात आहे, खुर्चीवर बसून करा.
मग तुमचं एवढं अर्जंट काम आहे मला दोन ते 50,000 रुपये येते, मी संध्याकाळची येते.
तुम्ही माझं ऐका बरं का. चला चला ऐका चला.
अहो हात नका धरू नका.
काय काय करायचं?
काही नाही.
ते म्हणतात घरात चला, तुम्हाला मी पहिले ट्रेनिंग देतो.
कायची?
ते नाही म्हणलं घरात चला, आमच्या लई अशी पडेल घरात.
आणि मी कालच भाजीपाला आणला, मग तुम्ही यायला काल बोललो.
ऐका मी म्हणलो ना त्याला, म्हणलं त्या बाय येतोय मुळे पाय कसे आमचे पाय किती टाईट आहे नीट चाल म्हणलं.
हा मी बोलले होते काल भाजीपाला.
आणि मुळ्याचं काय तुम्हाला सगळं खायचे का? चकल्या नाही होत का त्याच्या?
अरे पण आपले मुळे दाखवले ना
हा मी त्यातलीच म्हणे, म्हणतात माझं पाणी नाही होतं तुम्ही.
हा
मग बरोबर आपल्याला पाणी आहे ना बोरचं.
हा
एवढं पाणी होतं चाललं काय तुमचं?
मग बोरचं पाणी आहे आमच्याकडे.
हा बोरचं पाणी तर कपडे धुवायला पाणी नाही घरामध्ये, टाकीमध्ये.
ये बाई एवढ्याले फुलं टमाटे चांगले आहे मोठाले.
तुम्ही जाते का घरात? आणि ते बाईचा हात काल धरला होता तुम्ही?
नाही हे मेहंदी लावली ना असं पाहत होतो फक्त.
अहो
म्हणलं पण माझ्या बायको लय भारी काढली.
तुम्हाला राहायचंय का? राहायचंय तुम्हाला? काय
हा मला येत.
बरे हे घ्या काय घ्यायचं पाय काय पाहणार.
काय काढायची बायको? या माणसाचे ढंग काय मला बरं दिसत नाही.
अहो मी चालले होते ते.
मला माहिती ना मानावरा कसा आहे.
मला माहित नव्हतं तुमचा नवरा आहे म्हणून.
अरे माझ नवरा आहे ना तो.
तुझा नवरा म्हणते घरात चला, मी तुम्हाला अर्धा एक तास ट्रेनिंग देतो आणि तुम्ही नाईटला मग माझं कामाला चला, मी 50,000 रुपये तुम्हाला पेमेंट देतो.
अहो, त्याला 10,000 रुपये महिना नाही आहे. घरीच बसेल राहतो.
हा ते ऑफिसमध्ये बेड आहे सगळे आहे आणि 5 बाय डिलिव्हरीला गेल्या म्हणे.
कोणत्या ऑफिस मध्ये नेत तुम्हाला? तसं काही नाही आहे. अशा कोणाच्या नादी लागून फसत नका जाऊ तुम्ही. त्यालाच काम नाही तर काय का काम द्यायचं तुम्हाला?
बाई बरं झालं तुम्ही आल्या, नाही तर मी तर गेले असते नांदा लागून रात्री.
नाही नाही, माझ्या नवऱ्यानं नुसतं गप्पा द्यावं. काय सांगू तुम्हाला. तुम्ही चांगलं चालू आहे तुमचं भाजीपाला.
जाऊ येऊ का? येऊ का?
हा जा. इकला नाही का अजून?
मी बरं आहे मला. नाही का जाते आता घरी, भूक बी लागली आता मला.
बरं बरं जा जा. आपले आपले पोरं काम पाहिजे बाई. कुठं बाकी फालतू लोकांच्या नाद लागत.
हा.
आई मा नवरा ना नाही सुधरायचं. त्याने एखादी बाई पाहिली आणि त्याला वाटली आपल्या लेवलची का तो सोडायचाच नाही. असं जा ना घेऊन बसला तर का?